नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता नववी विज्ञान यामधील प्रकरण दुसरे कार्य आणि ऊर्जा या प्रकरणाचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण शक्ती या घटकाचा अभ्यास करणार आहोत. चला तर आता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. आता सुरुवातीला त्यांनी इथे विचार करावं सांगा यामध्ये तीन प्रश्न विचारलेले आहेत. तर पहिला प्रश्न आहे, तुम्ही ज्या गतीने एखादा जिना चढून जाऊ शकाल तेवढ्या गतीने तुमचे वडील जिना चढतील का? उत्तर काय असेल? नाही. ग दुसरा प्रश्न आहे, गच्चीवरील पाण्याची टाकी भरण्यासाठी तुम्ही बादलीने भराल की मोटारच्या साहाय्याने? तर मोटारच्या साहाय्याने. आणि तिसरा प्रश्न आहे, समजा राजश्री, यश व रणजित यांना एका छोट्याशा टेकडीवर जायचे आहे. राजश्री मोटारीने, यश सायकलने व रणजित पायी गेले. जाण्यासाठी सगळ्यांनी एकच मार्ग निवडल्यास कोण अगोदर पोचेल व कोण शेवटी? साहजिकच जे मोटारने जातील ते आधी पोचतील आणि पायी जाणार ते उशिरा किंवा शेवटी. तर वरील उदाहरणांचा विचार केल्यावरती प्रत्येक उदाहरणामध्ये घडून येणारे कार्य सारखं आहे, परंतु ते कार्य करण्यासाठी प्रत्येकाला अथवा प्रत्येक पद्धतीला लागणारा वेळ हा वेगवेगळा आहे. कार्य जलद किंवा मंद होण्याचे प्रमाण शक्तीत व्यक्त केले जाते. मग कार्य करण्याच्या दरास शक्ती असे म्हणतात, असं शक्तीची व्याख्या आहे. आता समजा डब्ल्यू हे कार्य टी या वेळेत होत असेल तर शक्तीबरोबर कार्यछेद काल, म्हणजे पी म्हणजे पॉवर बरोबर डब्ल्यू म्हणजे कार्य, वर्क अपॉन टाईम म्हणजे टी वेळ. कार्याचे एस आय एकक जूल आहे, म्हणून शक्तीचे एकक जूल पर सेकंद असे आहे. यालाच वॅट म्हटले जाते. आता एक वॅट बरोबर एक जूल पर सेकंद. आणि औद्योगिक क्षेत्रामध्ये शक्ती मोजण्यासाठी अश्वशक्ती हॉर्स पॉवर या एककाचा वापर प्रचलित आहे. एक अश्वशक्तीबरोबर सातशे शेहेचाळीस वॅट. व्यावहारिक उपयोगासाठी ऊर्जेचे एकक किलोवॅट तास हे आहे. एक किलोवॅट ही शक्ती म्हणजे एक हजार जूल प्रति सेकंद याप्रमाणे केलेले कार्य. म्हणून एक किलोवॅट आवर बरोबर एक किलोवॅट गुणिले एक आवर, म्हणून एक हजार वॅट बरो गुणिले तीन हजार सहाशे सेकंद, कारण एका तासामध्ये तीन हजार सहाशे सेकंद असतात. यांचा गुणाकार केल्यावरती छत्तीस लाख जूल एवढं उत्तर येतं. म्हणून एक किलो वॅट आवर बरोबर तीन पॉईंट सहा गुणिले दहाचा सहावा घात असं सुद्धा आपण ते छत्तीस लाख लिहू शकतो. तर घरगुती उपयोगासाठी वापरली जाणारी वीज ही K W kilo watt hour या एककातच मोजली जाते. म्हणून एक किलो वॅट आवर बरोबर एक युनिट. म्हणजे आपण आता घरात आपल्याला जे लाईट बिल येतं ते आपल्याला युनिट किती वापरले गेले आपले लाईटसाठी त्यावरती अवलंबून असतं. मग तिथे ते एक युनिट म्हणजे एक किलो वॅट आवर. आता इथे हे शास्त्रज्ञ जे आहेत परिचय यांचा. तर हे कोण आहेत? हे स्कॉटलंडचे वैज्ञानिक आहेत जेम्स वॅट, ज्यांनी वाफेच्या इंजिनाचा शोध लावला आणि त्यांच्या शोधामुळे औद्योगिक क्रांती झाली आणि जेम्स वॅट यांच्या सन्मानार्थ शक्तीच्या एककाला वॅट हे नाव दिले जाते. म्हणून अश्वशक्ती या शब्दाचा प्रथम वापरसुद्धा जेम्स वॅट यांनी केला होता. इथे सोडवलेली उदाहरणे बघा. पहिलं उदाहरण आहे, स्वरालीस वीस किलो वजनाची बॅग पाच मीटर उंचीवर नेण्यास चाळीस सेकंद लागतात, तर तिची शक्ती किती? आता आपल्याला जे दिले ते आपण आधी लिहून घ्यायचं. एम बरोबर वीस किलो म्हणजे वजन, मास, उंची म्हणजे हाईट पाच मीटर आणि टाईम म्हणजे वेळ किती लागला चाळीस सेकंद. मग तिला लागले तिला त्याच्यासाठी बल किती लावावं लागलं ते आधी आपल्याला काढून घ्यावं लागेल. म्हणून मग एम एफ बरोबर एम जी म्हणजे जी म्हणजे नऊ पॉईंट आठ हे आपल्याला माहिती आहे, म्हणून वीस गुणिले नऊ पॉईंट आठ यांचा गुणाकार येतो एकशे शहाण्णव एन न्यूटन. मग स्वरालीने पाच मीटर उंचीवर बॅग उचलताना झालेलं कार्य किती आहे? डब्ल्यू बरोबर एफ एस म्हणजे एकशे शहाण्णव गुणिले पाच म्हणजे नऊशे ऐंशी जूल एवढं कार्य झालेलं आहे. मग शक्तीचं आपल्याला सूत्र माहीत आहे, पी बरोबर डब्ल्यू छेद टी बरोबर नऊशे ऐंशी छेद चाळीस, म्हणजे आपल्याला शक्ती किती लावावी लागली तिला चोवीस पॉईंट पाच वॅट. दुसरं उदाहरण आहे, पंचवीस वॅटचा एक दिवा दररोज दहा तास वापरला जातो, तर एका दिवसासाठी किती वीज वापरली जाते? आता इथे आपल्याला पंचवीस वॅट आहे म्हणजे त्याला हजारने भागून घ्यावं लागणार आहे. म्हणून पी बरोबर पंचवीस म्हणून डब्ल्यू बरोबर शून्य पूर्णांक शून्य पंचवीस किलो वॅट. म्हणतो ऊर्जा किती आहे? ऊर्जेचं सूत्र काय आहे? शक्ती गुणिले काल, म्हणून शून्य पूर्णांक शून्य पंचवीस गुणिले दहा, म्हणून ऊर्जा किती लागली? शून्य पूर्णांक पंचवीस किलो वॅट आवर.